रोज सकाळी उठल्यावरती नाश्त्यासाठी डब्यासाठी वेगळं असं काय बनवायचं, संध्याकाळी काही हलकं फुलकं खाण्याची इच्छा झाली तर काय बनवावं हा प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न असतो. तर आज आपण कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारे मऊ लुसलुशीत हलके फुलके जाळीदार कापसासारखे पांढरे शुभ्र रव्याचे आप्पे कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. त्यासोबतच दोन मिनिटात तयार होणारी जबरदस्त चटणी कशी तयार करायची हे देखील सांगणार आहे. हे आप्पे पाहणा किती छान असे मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत, चवीला तर अगदी चविष्ट तयार झालेले आहेत. सकाळी जरी बनवून ठेवले आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तर अगदी आहे तसेच मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात वातट किंवा कडक होत नाहीत. आणि ना हे अप्पे तयार करताना मी भरपूर प्रकारच्या भाज्या घालून तयार केलेले असल्यामुळे अगदी पौष्टिक असे तयार झालेले आहेत. तुमच्या घरातील लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतके चविष्ट तयार झालेले आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा.
ravyache appe तयार करण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी बारीक रवा काढून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी बारीक रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर तो वापरला तरीसुद्धा चालेल किंवा जाड रवा एक दोन वेळा मिक्सरला फिरून घेऊ शकता, छान असा बारीक तयार होतो. आता ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने मोजून एक वाटी आपल्याला दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट असेल ना की अप्पे चवीला अजूनच छान लागतात, पण अगदीच जास्त देखील आंबट नको. एक वाटी पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी सुरुवातीला एक वाटी पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तरीसुद्धा हे फार घट्ट आहे कारण आपण ह्यामध्ये रवा घातलेला आहे. रवा जो असतो ना, घातलेलं दही आणि पाणी पूर्णपणे ह्याने शोषून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काही छोट्या मोठ्या रव्याच्या गुठळ्या तयार झाल्या असतील ना तर त्या चांगल्या अशा मोडून घ्यायच्या आहेत. माझं दहीसुद्धा थोडंफार घट्टच होतं, त्यामुळे मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे टोटल मी दीड वाटी पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे, जास्तीची घट्ट देखील नाही आणि जास्तीचं पातळ देखील नाही. आता साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे कसं, रवा भिजल्यामुळे अप्पे जे आहेत ना खूपच छान असे जाळीदार आणि मस्त असे टम्म फुगतील. आपलं मिश्रण भिजतंय तोपर्यंत आपण अप्प्यांसोबत खाण्यासाठी एक झटपट चटणी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी ओला ताजा नारळ घेतलेला आहे, चांगला असा पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेला आहे. थोडासा कढीपत्ता लागणार आहे, दहा ते बारा हिरव्या मिरच्या आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे घेतलेले सर्व जिन्नस एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
लगेचच मी या ठिकाणी भाजलेल्या शेंगदाण्याचा दोन ते तीन चमचे कूट घालणार आहे. तुमच्याकडे जर अख्खे भाजलेले शेंगदाणे असतील ना तर ते घातले तरीसुद्धा चालतील. एक छोटा चमचा दही घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर चटणी थोडीशी आंबट गोड आवडत असेल ना तर तुम्ही या ठिकाणी अर्धा चमचा साखर घातली तरीसुद्धा चालेल. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मस्त अशी आपण चटणी वाटून घेऊयात. तुम्हाला ज्याप्रमाणे चटणी घट्ट पातळ हवी असेल ना त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालून ही चटणी वाटून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे आज मी थोडीफार पातळ चटणी तयार केलेली आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आपली या ठिकाणी झटपट चटणी तयार आहे. आता फोडणी देऊयात. फोडणीसाठी एका तडका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की एक मोठा चमचा मोहरी घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडासा हिंग घालायचा आहे. आता ही कडकडीत तेलाची फोडणी आपण आपल्या चटणीवरती घालून घेऊयात. एक लाल मिरचीसुद्धा घातली होती फोडणीमध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही चटणी ना चवीला खूप अप्रतिम लागते. एकदा अशा प्रकारची चटणी तयार करून अप्पांसोबत खाऊन पहा, घरातल्या सर्वांना फार आवडेल. आपली ह्या ठिकाणी अगदी झटपट अशी चटणी तयार आहे. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. अप्प्यांचं हे मिश्रण भिजण्यासाठी साईडला ठेवलं होतं. हे पहा, भिजल्यामुळे मस्त असं घट्टसं झालेलं आहे, पण जास्तीचं देखील घट्ट झालेलं नाही. आपल्याला अगदी ह्याच पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे. पुढे आपण लागेल तर पाणी घालणारच आहोत. आज आपण भरपूर भाज्या घालून हे अप्पे पौष्टिक असे तयार करणार आहोत. मी या ठिकाणी दोन मध्यम आकाराचे गाजर बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत. एक मोठा कांदा देखील बारीक चिरून घेतलेला आहे. दोन शिमला मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या देखील एकदम बारीक बारीक कट केलेल्या आहेत. या ज्या आहेत ना त्या कमी तिखटवाल्या ज्या मिरच्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे मुद्दाम थोड्या जास्त घातलेल्या आहेत. आता हे कापून घेतलेले सर्व जिन्नस आपण मिश्रणामध्ये घालून घेऊयात. लगेचच कापून घेतलेली थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि एक ते दीड चमचा तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यामुळे सुद्धा आप्पे चवीला छान लागतात आणि पौष्टिक देखील होतात. आता या घातलेल्या सर्व भाज्या आणि तीळ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे भरपूर साऱ्या भाज्या घालून आज अप्पे तयार करणार आहोत. त्यामुळे लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे डब्यामध्ये अप्पे देऊ शकता. चवीला छान तयार होतात आणि पौष्टिक देखील आहेत. आता मी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं तरीसुद्धा मला अप्पांचं मिश्रण थोडंफार घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी आणखी या ठिकाणी पाववाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी घालणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, कारण अप्पांसाठी आपल्याला एवढं घट्टसर बॅटर नको आहे. साधारणतः मी पाववाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. हे पहा, आता बरोबर कन्सिस्टन्सी आहे. जास्त पातळ देखील बनवायचं नाही आणि जास्त घट्ट देखील बनवायचं नाही. असं लागेल तसं थोडं थोडं पाणी घाला, म्हणजे तुमचं मिश्रण जास्तीचं पातळसुद्धा होणार नाही, अगदी परफेक्ट असं तयार होईल. आज आपण अगदी झटपट असे अप्पे तयार करत आहोत.
बॅटर वगैरे आंबवणार नाही. त्यामुळे मी या ठिकाणी अर्ध्या चमच्याला थोडासा कमी खाण्याचा सोडा घालणार आहे. जर तुमच्याकडे खाण्याचा सोडा नसेल तर तुम्ही या ठिकाणी इनो फ्रूट सॉल्टसुद्धा वापरू शकता. खाण्याचा सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी वरतून थोडंसं एखादा चमचा पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित फटाफट मिक्स करून घ्यायचं आहे. असा थोडासा सोडा घातल्यामुळे आपले जे अप्पे असतात ना ते खूपच हलके फुलके, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतात. जर तुम्हाला खाण्याचा सोडा घालायचा नसेल तर सांगितल्याप्रमाणे सर्व स्टेप फॉलो करायच्या, फक्त भाज्या घालायच्या नाही. आणि हे जे बॅटर आहे ना ते असंच रात्रभर भिजत ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सोडा न घालता पीठ आंबवून तुम्ही ह्याचे अप्पे तयार करू शकता. अशाच प्रकारे सकाळी उठून भरपूर भाज्या घाला, अप्पे छान असे तयार होतात. इनो किंवा सोडा घालायची अजिबात गरज नाही. आता सोडा घातल्यानंतर तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीचं आपल्याला बॅटर हवं आहे. आता आपण लगेचच अप्पे तयार करायला सुरुवात करूयात. अप्पे तयार करण्यासाठी सुरुवातीला जे अप्पे पात्र असतं ना ते चांगलं असं कडकडीत गरम करून घ्यायचं. आता अप्पे पात्राच्या प्रत्येक खणामध्ये थोडं थोडंसं तेल किंवा तूप तुम्हाला जे हवं ते लावू शकता. म्हणजे कसं चांगलं असं लावल्यामुळे अप्पे जे असतात ना ते भाजल्यावरती छान निघतात, अजिबात मध्येच कुठेही चिटकून राहत नाही. आता अप्प्यांचं मिश्रण पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे एक एक पळी मिश्रण जे आहे ना ते आपण अप्पेपात्रांच्या खणांमध्ये भरून घ्यायचं आहे. माझी पळी छोटी असल्यामुळे मी एक एक पळी मिश्रण भरून घेत आहे. पण लक्षात ठेवा, हे मिश्रण अप्पेपात्राच्या खणामध्ये भरताना अगदी जास्तीचं भराय भरायचं नाही, नाहीतर काय होतं ते बाहेर येतं आणि अप्पे जे आहेत ना ते फुगायलासुद्धा जागा भेटत नाही. आणि अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अप्पे जे आपण घालतो ना अप्पेपात्राच्या खणामध्ये तेव्हा सुरुवात जी असते ना ती कडेने करायची, कारण मध्ये जे असतं ना ते अप्पेपात्र लवकर गरम होतं. जर आपण मधून सुरुवात केली तर आपले अप्पे जळू शकतात. हे पहा, अशा प्रकारे मी प्रत्येक अप्पेपात्राच्या खणामध्ये थोडं थोडंसं असं मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि मस्त असं आपले अप्पे घालून घेतलेले आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ना ती अगदी कमी करायची आहे आणि अगदी कमी आचेवरती अप्प्यांची वरची बाजू जी असते ना ती पूर्णपणे कोरडी होईपर्यंत आणि अप्पे मस्त असे टम्म फुगेपर्यंत झाकण अजिबात ओपन करायचं नाही. काय काय जण काय करतात, अगदी सर्व व्यवस्थित स्टेप फॉलो करतात, पण भाजताना ना अप्पे खूप घाई करतात, त्यामुळे अप्पे जे आहे ना ते जळल्यासारखे लागतात. फक्त बाहेरूनच असे भाजल्यासारखे वाटतात, आतून तसेच कच्चे राहतात, अजिबात टम्म फुगत नाही. असे अप्पे चवीला अजिबात चांगले लागणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, सुरुवातीपासून अगदी कमी आचेवरती अप्प्यांची बाजू पूर्णपणे कोरडी होईपर्यंत आपल्याला अप्पे भाजून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून अप्पे छान असे कमी आचेवरती भाजून घेऊयात. साधारणतः ह्या ठिकाणी एक दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी अप्पे भाजून घेतले होते. झाकण ओपन केलेलं आहे. अप्पे पाहणा अगदी मस्त असे टम्म फुगलेले आहेत. भरपूर भाज्या घातल्यामुळे ते दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आता आपण अप्प्यांची बाजू बदली करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील अप्पे भाजून घेऊयात. अप्पे पहा जे अगदी व्यवस्थित निघालेले आहे, अजिबात कुठेही चिटकलेले वगैरे नाही.
तुम्ही पहा, खालच्या बाजूने देखील अगदी रंग सुरेख आलेला आहे. अगदी ह्याच रंगावरती आपल्याला भाजायचे आहेत. मस्त असे जाळीदार तयार झालेले आहेत. आता जेव्हा आप्पे आपण आप्प्यांची बाजू बदली करून घेतो ना, तेव्हा सुरुवात नेहमी मधून करायची, कारण मध्ये आप्पे पात्र लवकर गरम झाल्यामुळे मधले आप्पे जळू शकतात त्यांना जास्त उष्णता लागल्यामुळे. हे पहा, त्यामुळे सुरुवातीला मी मधले जे तीन आप्पे होते ते फटाफट असे त्याची बाजू बदली करून घेतलेली आहेत. आता कडेच्या आप्प्यांची बाजू बदली करून घेऊयात. हे आप्पे बनवायला फार सोपे आहेत, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. सर्वांच्याच घरामध्ये शक्यतो दही आणि रवा असतोच. अगदी फटाफट तुम्ही हे आप्पे तयार करून घेऊ शकता. भाज्यांचं प्रमाण आणि व्हेरिएशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. भरपूर भाज्या घालून हे आप्पे तयार करा, कारण आपले लहान मुलं बऱ्याच वेळा काही काही भाज्या खायला नकार देतात, गाजर वगैरे नाही त्यांना आवडत. तर तुम्ही ना ह्या आप्पे बनवताना बीटसुद्धा घालू शकता किसून, त्यामुळे सुद्धा हे आप्पे चवीला छान लागतात. त्यामुळे म्हणजे त्यांना कळणारसुद्धा नाही आप्पे खाताना की ह्यामध्ये भरपूर भाज्या घालून हे तयार केलेले आहेत, इतके चवीला छान लागतात. हे पहा, अशा प्रकारे दोन्ही बाजूने म्हणजे सर्व बाजूचे जे आप्पे आहेत त्याची बाजू बदली करून घेतलेली आहेत. आता दुसऱ्या बाजूने देखील अगदी कमी आचेवरती साधारणतः दोन मिनिटं आपण हे आप्पे भाजून घेऊयात. अशा प्रकारे अगदी मस्त असे खरपूस आप्पे दोन्ही बाजूनी भाजून तयार झालेले आहेत. आप्प्यांची बाजू देखील बदली केलेली आहे. आता पहा ना, हे भाजून घेतलेले आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी मस्त असे पांढरे शुभ्र, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता हे तयार झालेले आप्पे तुम्ही सांगितलेल्या चटणीसोबत एकदा खाऊन पहा. हे आप्पे गरमागरम चवीला इतके छान लागतात ना, आपण जे डाळ तांदळाचे आप्पे बनवतो ना त्यांना सुद्धा तुम्ही विसरून जाल जेव्हा असे रव्याचे चमचमीत आप्पे बनवून खाल तेव्हा. तुम्हाला मी तोडूनही दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत. थंड जरी झाले ना, म्हणजे सकाळी जरी बनवले आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी अजिबात वातट किंवा कडक होत नाहीत, आहे तसेच मऊ लुसलुशीत राहतात. पण गरम गरम हे आप्पे चवीला खरंच खूप छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर हे रव्याचे आप्पे जरूर करून पहा. कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.